असा बराच वेळा प्रश्न येतो की कुठले पुरुष देव म्हणजे आता खंडोबा झालं, म्हसोबा झालं, यांचं वारं स्त्रियांना येतं का किंवा घ्यावं का त्यांनी, असा प्रश्न असतो, त्याच्यावर आपण काय सांगाल?
हां, खंडोबाचं वारं मलाच आलेलं आहे. त्यामुळे माझं मूळ वारच खंडोबाचं आहे आणि खंडोबाचं वारं आल्यानंतर मग मला आईसाहेबांचं, म्हणजे तुळजापूरच्या आईसाहेबांचं, महालक्ष्मीचं, रेणुका यल्लमा आणि सप्तशृंगी असं ही वारी मागून आली. मूळ मूळ वारं खंडोबाचं आहे. हो, खंडोबाचं वारं महिलांना येतं. आता खंडोबाचं वारं नक्की घ्या. काळभैरवनाथाचं नका घेऊ. म्हणजे त्याचं वारं जरी मला स्वतःला दिलं होतं महाराजांनी, स्वामींनीच दिलं होतं, पण ते महाराजांनी नंतर माझ्या भावाकडे ते हे केलं की नाही, ते त्याला असू देत की. आणि म्हसोबाचं तर वारं बायकांनी घेऊ नये. म्हसोबा हा शेतातला देव असल्यामुळे सहसा त्याचं मान पंचाटोपी आणि दहीभात जर ठेवलात तर तो काही तुम्हाला त्रास देणार नाही.
दहीभात.
म्हसोबा असेल, चेडा असेल, तर सहसा म्हसोबाचं वारं घेतात बायका, पण तसं काही गरज नाही आहे म्हसोबाचं वारं तुम्हाला घ्यायची, पण ठीक आहे, हा व्यक्तिगत विषय आहे. पण हो, खंडोबाचं वारं बायकांना येतं आणि ते सहसा देवीच्या गादीवर सहसा फोड होत नाही किंवा ते असं पटकन जसं देवीचं वारं नवरात्रात उतरतं तसं खंडोबाचं वारं पटकन ते जागरण गोंधळात जेव्हा जागर होतो खंडोबाचा तेव्हा सहसा खंडोबाचं वारं उतरतं आणि लक्षात येतं. जसं देवीचं गाणं कसं आपण वारं नवरात्रात येऊ शकतं किंवा कुठे देवीच्या मंदिरात गेलात किंवा जेव्हा नवरात्रात तुम्ही घागरी फुंकता तेव्हा देवीचं वारं येतं, तसं खंडोबाचं वारं हे पटकन समोर येत नाही, ते पटकन ओळखता येत नाही आणि त्याचं पुढे काय करायचं हे काही जणांना माहिती नसतं, काही जणांना माहिती आहे आणि ते व्यवस्थित करतात.
हो. हो. हं.
आणि पुरुष खंडोबाचं वारं ज्यांना येतं ते बरोबर बघा तुम्ही, जेव्हा आपण जेजुरीला जातो तर तिथं ते घोंगडी, भंडारी, वारू हातात ते असूड आणि ते सगळं माळ वगैरे त्याचे जे काय असेल ते घालून येतात.
हो.
तर बरेच जण ते त्यांना काही काही जण वाघ्या पण म्हणतात असं. आता ते स्वरूप तुम्ही काय ठरवताय खंडोबाचं त्याच्यावर आहे. पण हो, खंडोबाचं वारं पुरुषांना आपण बघतो की ते व्यवस्थित त्याचं ते केलं जातं. तसं महिलांचं, स्त्रियांचं केलं जात नाही. तर हो, स्त्रियांना खंडोबाचं वारं येतं आणि त्याचीही गेनमाळ करतात आणि ते व्यवस्थित ज्यांना त्यातलं ज्ञान आहे त्यांच्याकडनं करून घ्या तुम्ही. तर ज्यांना ज्यांना खंडोबाचं वारं आहे त्यांना घोंगडी, भंडारी, कवड्याची माळ आहे, दिवटी बुदली, परत डमरू, कोटंबा असं सगळं देवाचं सगळं ठेवावं लागतं. तर हो, खंडोबाचं वारं आहे. आता जसं देवीचं वारं असल्यावर आपल्याला स्किनचं प्रॉब्लेम्स होतात, तसं खंडोबाचं असं काही सहसा घडत नाही, त्वचा रोग वगैरे किंवा एकदम असं लक्षात येण्यासारखं काहीच. तर बेसिकली जर पाहिलं तर थोडंसं एक घर सोडून जायची, कारण का मल्हारी हा शिवाचा अवतार आहे. त्यामुळे एक वैराग्यासारखी थोडीशी वृत्ती येते. घर सोडून जायची एक इच्छा होते. काही काही जणांना कानात घंटा ऐकायला येतात किंवा अचानक महादेवाची भक्ती किंवा जेजुरीला जावं अशी एकदम प्रचंड इच्छा येते किंवा महादेवाची स्तुती असं काहीतरी वाटतं. म्हणजे देवीचं कसं आपण पटकन काही गोष्टी अगदी प्रकर्षाने येतात. ती शक्ती स्वरूप असल्यामुळे ती स्वतःचं अस्तित्व अगदी दाखवूनच देते. तसं हे महादेव आपले हे काय असं लगेच समोर येत नाहीत. आणि बऱ्याच जणांना आपण बघतो की त्यांच्याकडे देवीची वारी सगळी व्यवस्थित चालू आहे, पण तरी कुठेही तरी त्यांना ते असं वाटतं की काहीतरी अजून अडचणी येत आहेत किंवा हे व्यवस्थित झालं नाहीये, काहीतरी कमी आहे, आमचं नीट झाल्यासारखं नाही वाटत आहे. तर तेव्हा ते नक्कीच तुमच्या घरात कुटुंबात कुणाला तरी म्हणजे त्या स्त्रीला खंडोबाचं वारं आहे आणि त्याची काही नीट त्याचं नीट ओळख नाही झाली किंवा त्याचं पुढं जे काही गेनमाळ असते ती झाली नाही आहे. त्यामुळे ते तुम्ही असतं ते नीट करून घ्या. खंडोबाचं वारं पटकन असं कुठेही उतरत नाही, त्यामुळे जर असं त्याचं वेळ लागतो नेहमीच्या ह्याच्यात फोड होण्यासाठी किंवा त्याचं पुढं काय करायचंय किंवा बरेच जण आता देवीचं केलंय तर आता खंडोबाचं काही गरज नाहीये करायचं असं असतं.
फोड होण्यासाठी.
पण तसं नाहीये. जे जे वारी हरकी करतात, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, त्यांना तुम्हाला गेनमाळ खंडोबाची करावी लागते. ते कोण आहेत ज्यांच्याकडनं व्यवस्थित करून देणारे आहेत, त्यांच्याकडनं वाघ्या असतात काही काही जण, त्यांना खूप छान करता येतं, त्यांच्याकडनं करून घ्या. आणि खंडोबाचं वारं हे सहसा जेजुरीला जर व्यवस्थित तुमची फेरी वारी झाली असतील तर तिथं फोड होऊ शकते, पालीला होऊ शकते, तर देवाच्या खंडोबाच्या मंदिरात होऊ शकते फोड, पण नाहीच अगदी अगदीच तुम्ही सेवा केली तर. कारण का खंडोबाचं वारं एक तर खंडोबाचं बरंच जण इग्नोर करतात, देवीचं तरी सगळे करतात अगदी, पण खंडोबाला खूप लोक म्हणजे ना जातात वर्षातनं एकदा किंवा लग्नाच्या वेळेस अगदी 5 पायऱ्या उचलून, म्हणजे तो एक तेवढा हे करतात, पण त्याच्यानंतर खंडोबाला बऱ्यापैकी विसरून जातात.
हं, हं, हं. <chuckles>
पण चंपाषष्ठी हा त्याचा खूप मोठा उत्सव आहे आणि त्याची 12 ठिकाणं आहेत. म्हणजे तो पालीला आहे, बिदर कर्नाटकात आहे, निमगाव धावडीला आहे, असं तो 12 ठिकाणी वसलेला आहे तो देव. आपण सोलापूरला जाताना तिकडे पण आहे, बाळ्याचा खंडोबा म्हणतात, तर तो आहे. पण लोकांचं थोडंसं तो आपला साधा महादेव आहे ना, तो महादेवचा अवतार तो साधा भोळा आहे. तो आईसारखा असा अगदी म्हणजे स्वतःचं अस्तित्व असं अगदी प्रखरतेने, किंवा जगदंबेला तुम्ही बघता दिवसभर तिची पूजा आणि ते सगळं सालंकृत, आपण जेव्हा जातो आईचं असं बघतो स्वरूप, तेव्हा अगदी आपल्याला असं वाटतं की वा, जगदंबा सगळंच शक्ती स्वरूप आहे, त्यामुळे तिचं सगळं कौतुक होतं. पण हे आपले भोळे शिव शांत बसलेले असतात. त्यांची मंदिरे तुम्ही बघा, खूप साधी भोळी भाबडी सेवा आहे सगळीकडे. ते स्वतः साधे आहेत, त्यामुळे त्यांचे काय फार असं हे नसतं. त्यामुळे ते वारंही तसंच असतं, ते शांतच असतं. ते काही पटकन कुठे उघड होत नाही किंवा पटकन येत नाही.
त्यामुळे त्याची फोड होत नाही, पण त्रास आहे. म्हणजे जर खंडोबाचं वाऱ्याचं नीट केलं नाही तर होतो, त्रास होतो. आणि मेजर काहीतरी एक गोष्ट अधुरी वाटते किंवा आपल्याला असं वाटतं की आता सगळी वारी आहे, देवीची वारी आहे, पण एक काहीतरी नाही आहे, असं ते तो एक असतो किंवा कुठे ना कुठेतरी तो मिसिंग फॅक्टरी असतो आणि कुठेतरी त्या अडचणी येत असतात की तो जाणीव करून देतो की खंडोबाच्या वाराचं तुम्ही केलेलं नाही आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या काही काही गोष्टी थांबलेल्या आहेत.
मिसिंग फॅक्टर असतो.
तर ज्यांना खंडोबाचं, तर सहसा ते सगळ्यात शेवटी वारं येतं आणि त्याचं असं आहे की जरी शेवटी वारं आलं तर ते मूळ आहे, मूळ शिव आणि तिथूनच आहे.
सुरुवात तिथूनच आहे.
त्यामुळे ते मग त्यांच्या मागे खरं ह्या सगळ्या देव्या आलेल्या असतात. त्यामुळे खंडोबाचं वारं हे घ्यावंच लागतं. त्याचं खूप छोटं आहे अगदी, त्याला काय बिचारा भाजी भाकरी खाणारा देव आहे, पण त्याचा कोटंबा, त्याची वारी हे करावं लागतं आणि त्याचाही जागरण करून मग त्याचा कार्यक्रम किंवा त्याची गणमाळ ही गोंधळ जागरण जेव्हा तुम्ही घालता तेव्हा ते जे करून देणारे असतात ते करून देतात. तर हो, खंडोबाचं वारं आहे आणि त्याची अशी छान काही काहींना जट पण येते खंडोबाची, अशी मस्त जाड महादेवाची जशी असते अशी एक जाड बट येते त्याची, जट येते. आणि देवीची असेल तर बारीक जटा येतात. यल्लमाची जर तुम्ही पाहिली तर खूप छोटी नाजूक येते अगदी मागच्या बाजूला. तुळजापूरची थोडीशी जाड जाड येते. तर ह्या जटांवरून पण तुम्ही ओळखू शकता की कुठली देवी आहे म्हणून किंवा कुठला देव आहे. तर जट जर जरा जाडसर असेल तर समजा की महादेव आहेत आणि जर नाजूक असेल तर आईसाहेबांचे आहेत. तर असं हे खंडोबाचं वारं आहे. माझी गादी खंडोबाची आहे, त्यामुळे जिथं आपल्या गादीवर जे कोणी येतात, आपण आत्तापर्यंतचा असा अनुभव आहे की जरी देवीचं असेल तरी त्यांचं मूळ वारं खंडोबाचं आहे, त्यामुळे ते कुठूनही जाऊन आले तरी खंडोबाच्या वाऱ्याचं त्यांची फोड इथंच झालेली आहे. तर एक तर खंडोबाच्या मंदिरात होते, नाहीतर खंडोबाची ज्यांच्याकडे गादी आहे तिथं खंडोबाच्या वाऱ्याचं फोड होते आणि पुढचा मार्ग मिळतो. तर हे असं आहे. आपली गादी खंडोबाची असल्यामुळे जे काही आत्तापर्यंत लोक आलेले आहेत, तर हा माझा अनुभव आहे की की ज्यांना खंडोबाची अडचण आहे बऱ्यापैकी ते ह्या गादीवर आलेले आहेत आणि मग इथून त्यांचे खंडोबानी मार्ग पुढे दाखवले आहेत. तो देव साधा भोळा भाबड्या महादेवाचा अवतार, तो आपला भाजी भाकरी खाणारा तो आहे पण तसा, पण तो रुद्र अवतार असल्यामुळे कुठे ना कुठेतरी तो तुम्हाला अडचण येते आणि मग तो म्हणतो माझी पण मला विसरू नका, मीही आहे. त्यामुळे असं आहे. पण हो, खंडोबाचं वारं बायकांना येतं, त्यामुळे कुणालाही असेल तर त्यांनी त्याचं थोडंसं चौकशी करा काय आहे त्याचं, आणि तुम्हाला जर उत्तर मिळत नसेल तर ओम नमो मार्तंड भैरवाय हा त्याचा मंत्र आहे. रविवारचे उपवास करा, जेजुरीची वारी करा, पालीची वारी करा, तुम्हाला जे जवळ ठिकाण आहे त्याची वारी करा आणि रविवारचे उपवास करा आणि त्याला सांगा की देवा जे काही तुझं राहिलंय आमच्याकडनं ते आम्ही करू, तू मार्ग दे, गुरु दे, आणि त्या गुरुकडनं मग तुम्ही तुमचं पुढचं सगळं करून घ्या.
असं आहे.
आत्ता आपल्या बोलण्यात गनमाळ हा शब्द 2-3दा आला.
हं.
तर मला एक विचारायचं होतं, गनमाळ म्हणजे काय? आणि गनमाळ करायची असेल आणि माळ परडी हेच तुम्हाला गुरुकडनं सगळं ती विधी करून घ्यायचं असेल, तर त्याचा साधारण खर्च किती असतो?
हं, हं. तर साधं नुसतं माळपरडी जर वारं नसेल आणि नुसतीच माळपरडी असेल, तर साधारण त्याचा एक खर्च आता ते प्रत्येक गुरुनी किती घ्यायचा, तर आता नुसतीच माळपरडी तुम्हाला घ्यायची आहे, की बाबा वारं नाही आहे, पण तुम्ही देवीला बोलले होते, की माझं घर होऊ देत, मी माळपरडी आणेन आणि तुझी सेवा करेन. तर मग भोप्यांकडनं तुम्ही माळपरडी ती मिळते. साधारण भोपी तुमच्याकडनं ₹500, 500, 555, ₹551 घेतात. त्याच्यात माळ, परडी आणि बाण पोत असतो छोटासा एक आणि परशुराम असं ते देतात आणि भोपेच तुम्हाला माळ घालून देतात. मग त्याच्यानंतर तुम्ही ती घरी नेऊन व्यवस्थित त्याचं पाच नाही, त्याच्यानंतर तुम्ही त्याचा उत्सव करायचा असतो, आनंद करायचा असतो.
सारवणे असतं. हं, हं.
मग ते पाचनामाचा जागर करून गोंधळ घालून, पाचनामाचा गोंधळ घाला तिचा आणि तिचा उत्सव करा, की आई तुला आणलंय आम्ही घरात. आणि मग त्याच्यानंतर जर नवीन परडी असेल आणि कार्यक्रम करायच्या आधी जर वेळ असेल, समजा तुम्ही आज परडी नेली आणि कार्यक्रमाला 8-10 दिवस असतील, तर परडीत मग छान एखादं लाल वस्त्र टाका, त्याच्यात गहू ठेवा, परशुराममध्ये एक छोटंसं लाल वस्त्र टाकून त्याच्यात तांदूळ ठेवा, परडी झाकून ठेवा, त्याच्यात ती माळ आणि ती पोत नीट सांभाळून ठेवा. आणि मग कुणाकडनं तरी ते मग मुहूर्त तुमचा जो दिवस असेल त्या दिवशी ते तुम्ही कार्यक्रम ठेवला, आयोजन केलं असेल, छोटा असेल तो कार्यक्रम तुम्ही करा. आणि त्या दिवशी मग सवाष्ण्या बोलवा जेवायला. काय असतील तुम्हाला ठरवलं, 5 असतील, 11 असतील, 5 दुसऱ्या परड्या असतील त्यांच्याकडे, त्या बायकांकडे आईचं ताट आहे किंवा परडी आहे, त्यांना बोलवा कार्यक्रमांना, त्या परड्या भरून घ्या आणि मग तुमच्या देवीची परडीचा कार्यक्रम करून घ्या. तेव्हा मात्र ते गहू आणि तांदूळ काढून घ्या, ते परडी तशीच छान ठेवा, त्याच्यात ओटी खणा नारळाची ओटी भरा, एखादं फळ ठेवा आणि मग तो कार्यक्रम, मग पुरणपोळीचा नैवेद्य आणि असं बाकीच्या परड्यांमध्ये पण पुरणपोळीचा नैवेद्य, त्या परड्यांची पण ओटी भरा आणि बाण लाटून घ्या त्याच्या आधी, मग तो पोत पाजळून घ्या, त्या दिवशी कार्यक्रम करा.
अच्छा.
त्याच्यानंतर ती परडी सारवून घ्या. परडी सारवल्यानंतर खीर चपातीचा आईला काहीतरी गोड नैवेद्य करा आणि परडी सारवल्यानंतर 45 दिवसांच्या आत तुम्ही ती तुळजापूरला जाऊन ती भेटवायची असते. म्हणजे जिथनं आणली आहे, समजा माहूरवरून आणली असेल तर माहूरला जाऊन भेटवा, यल्लमाला जाऊन आला, यल्लमाची परडी असेल तर ती यल्लमाच्या देवात सौंदत्तीला जाऊन भेटून आणा.
अच्छा. अच्छा.
तर असं असतं. आणि हे कार्यक्रम आता कसं, आता हे तुम्ही गुरु कसे करताय, आता हे जर कार्यक्रम केला तर कुणाकडनं तरी मार्गदर्शन घ्या, भोप्याकडनं घ्या, कारण का तुम्ही माळपरडी आणली तर तिचं काही गोष्टी पाळायला लागतात.
बरोबर.
विटाळ्याचं पीठ मीठ चालत नाही, शिवता शिवत चालत नाही, तर ते व्यवस्थित पाळवणूक करा तिची आणि तिची नीट सेवा करा.
वर्षाचं वर्षाला ती परडी भेटवायला लागते. सुतक आणि सोयर असेल तर त्याचं नीट करावं लागतं. तर ते तुमच्या गुरुकडनं तुम्ही मारा. तर ते तुमचे गुरु नुसतं साधी माळ परडी असेल, वारं नसेल, तर साधारण आता ते तुम्ही ठरवा ते कसं त्याचं ते लावतायत. पण 25,000, 11,000 हे ठरतं त्यांच्या त्यांच्यात. त्या गादीची ताकद आणि गुरुवर ते ठरतं. मग मला वाटतं हे 25,000त होऊन जातं तेवढं काम. मिनिमम बेसिक गोष्टी, बाण लाटणे, परडीचा कार्यक्रम करणे. पण गोंधळी वगैरे तुमचे बोलवा तुम्ही, जे काय आहेत ते. आणि मग परडी सारवून देतात गुरु आणि खीर चपातीचा नैवेद्य. हा एक साधारण आहे. जर वारं आहे आणि पूर्ण कार्यक्रम असेल तर मग ते सुपारी काय दे गुरूंची ठरलेली असेल त्याप्रमाणे अर्धा तोळा असेल किंवा आईला साडी तर द्यावीच लागते, तो विषयच नाही. ज्या ज्या गादीवरून तुम्ही त्या तिथल्या देवीला साडी करावीच लागते आणि जे काय त्यांचे देव असतील त्याप्रमाणे मग गुरुला काही जण अर्धा तोळा देतात, काही जण 51,000ची सुपारी असते. तर हे प्रत्येकाचं ठरलं असतं. गुरुची गादी, गुरुचं ज्ञान आणि तुम्हाला दिलं झालेलं मार्गदर्शन, ह्या सगळ्यावर ह्या गोष्टी ठरलेल्या असतात. तर मग गोंधळी तर साधारण ह्याला बऱ्यापैकी तुम्ही तुम्ही कार्यक्रम जर थोडक्यात केला तर 50-60 हजाराच होतो. खूप मोठा केलात म्हणजे अगदीच आईला उभं करताय, गणमाळ, ज्ञानमाळ किंवा गणमाळ असं ह्या गोष्टी, त्याला शब्द कसं तुम्ही वापरताय ते. जर आईचं खूप मोठा कार्यक्रम आहे, आईला उभं करताय, तर मग ते फुलांचं डेकोरेशन आणि मग ते सगळं जे काय आहे तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे, मग तो खर्च तसा वाढत जातो.
बरोबर.
मग ते तुमच्यावर आहे.
ते तुमच्या हौशेवर आहे.
हां, तुम्हाला किती तिची हौस करायची, तुम्हाला बँड बाजा पाहिजे किंवा किती तुम्हाला तो कार्यक्रम मोठा करायचा आहे, ते त्याच्यात ते तुम्ही ठरवायचं आहे. मग तो कार्यक्रम तुम्हाला साधेपणाने पण करता येतो. तुम्ही तुमच्या, माझं एकच आहे की तुम्ही ते कर्ज काढून नका करू. ते ऋण काढून सण करण्यात काही अर्थ नाही. आणि मग नंतर तुम्ही म्हणणार की बाबा एवढे सगळे आम्ही पैसे घालवले आणि मग काहीच फायदा झाला नाही. तर असं नका करू. तुम्ही आधी पैसे साठवा. जगदंबा आहे ती, तिलाच विनवणी करा की आई तुझं करायचंय, तू थोडी पैशाची सोय कर. कर्ज काढून देवाचं कुठलंच कार्य करू नका. अगदी थोडंसं जे काय असेल तेवढ्यातच करा. जर तुमच्याकडे कपॅसिटी 50,000 असेल तर मग 10 लोकांचाच तो कार्यक्रम करा. आणि तुमची कपॅसिटी 2.5-2.5 लाखाचं बजेट असेल तर मग तसं तुम्ही 50 लोकांना मस्त जेवू घाला, सकाळच्या 21 सवाष्णा बोलवा, बांगड्या, रांग, मेहंदी सगळं करा. सपरत परडीत साडी ठेवा, तुमच्यावर आहे हे. हो, नाही तर ती बिचारी आपली, तुम्ही तिला जर खंड नारळाची ओटी दिली तरी चालेल. पण जर तुम्हाला खूप आनंद आहे तर नक्कीच तुम्ही परडीत साडी ठेवा, त्या बायकांना बांगड्या भरा, मेहंदीचे कोन द्या, म्हणजे हे तुमच्यावर आहे.
अच्छा.
तर थोडक्यात पण होऊ शकतं आणि तुम्ही एक एक खूप ह्याच्यावर पर्यंत ते 2-2.5 लाखापर्यंत पण जातं. पण हा ज्याचा त्याचा हौशीचा खर्च आहे. पण तुमच्याकडे जर पैसे नसतील तर मात्र तुम्ही ते आपलं बजेट आटोक्यातच करा, तुमच्यापुरतंच कार्यक्रम करा. तसाही हा काय एंटरटेनमेंटचा कार्यक्रम नाही आहे, हा देवाधर्माचा कार्यक्रम आहे. तो तुमच्या घरापुरता ठेवा. म्हणजे कसं त्याचं एक चेष्टा मस्करी होणार नाही. कारण का खाणारे खाऊन जाणार, बघणारे बघतात, ते काय तो भाव नसेल तर फक्त त्याची एक चेष्टा मस्करी होऊ नये. तर हा कार्यक्रम तुमच्या कुटुंबापुरता आणि एक्सटेंडेड फ्रेंड्स, तुमचे जे नातेवाईक जवळचे आहेत, ज्यांचा विश्वास आहे आणि ज्यांचा भाव आहे, अशा लोकांना आमंत्रण देऊन छान ज्या बायकांकडे परडी आहे, ज्यांना ह्या गोष्टीचा अनुभव आहे, ज्यांच्याकडे आईचं ताट आहे, ज्या भक्तिभावाने तिची सेवा करतात, त्यांना बोलवून त्यांचा एक आदर सत्कार करून हा कार्यक्रम थोडक्यातल्या थोडक्यात करता येतो आणि मोठाही करता येतो.
बरोबर.
पण मोठा केल्यानंतरही कुठेही मी केला असा भाव न करता जगदंबेने करून घेतलं हा भाव ठेवा आणि तिथं तुमची नम्रता दिसली पाहिजे, तिथं तुमचं हंबलनेस दिसला पाहिजे की नाही, हे जे काय झालं हे आईने केलंय. आज आई जगदंबा आपल्या दारी आलेली आहे, तर तिचं कौतुक पण तसंच करा. तुमचंच कौतुक करण्यासाठी जर तुम्ही करत असाल तर कुठेतरी तुमचा अहंकार येतो आणि मग ते कुठेतरी गालबोट लागतं, मग कोणतरी नाराज होतं. पण ते असं नाही वाटलं पाहिजे की हे अहंकार बघा आम्ही देवाचं एवढं मोठं कार्यक्रम नाही. ती जगदंबा आहे, ती तिच्या नवखंडावर तिचं राज्य आहे, त्यामुळे ती तिची सुखी आहे. त्यामुळे असं नाही आहे जे काही तिने दिलंय, हा तुम्ही नम्रतेने तो भाव आणा की आई तू आली आहेस आणि माझ्या परीने जे काही मला जमलं ते मी साध्या भोळ्या मनाने केलेलं आहे, त्याचा तू स्वीकार कर, असं आहे. त्यामुळे ह्याच्यात खर्चाचा हो विषय आहे, तुळजापूरला जाणं किंवा ज्या ठाण्यावरून तर नक्कीच खर्च आहे. पण ज्या माझ्या भगिनी असतील की ज्यांच्याकडे पैशांचे विषय असतील तर थोडं थांबा, आईकडनं मार्ग घ्या, आईला सांगा की आई पैशांची अशी अशी अडचण आहे, तू मार्ग दे, ह्याच्यातनं पैशांची सोय कर, म्हणजे मी हा कार्यक्रम तुझा करेन. तर देऊ देत, आईलाही देऊ देत, तीही तुम्हाला देईल, तिला ती यायचं आहे ना तर ती नक्कीच देईल. त्यामुळे ह्याच्यात थोडंसं सावधपणे तुम्ही करा. कर्ज केल्यानंतर खूप आपण पाहतो की दोघी तिघी आल्या होत्या की त्यांनी 50-50 हजार रुपये खर्च केले आणि मग नंतर काहीच झालं नाही, पुढे नाही नीट केलं गेलं नाही, काही गोष्टी चुकल्या, त्याचे त्यांना फटके बसले आणि त्या गुरुलाही फटके बसले आणि अशाच ह्याच्यात काही गोष्टी घडल्या आणि बिचाऱ्यांचं अजूनही ते 50-50 हजाराचं कर्ज आहे आणि त्या धुणं भांडी करून ते कर्ज फेडतात.
आणि नीट केलं गेलं नाही त्यामुळे हां.
तर अशाने कुठेतरी मग ते जगदंबेवर पण एक हे येतं की अरे असं झालं, आई तुझं केल्यानंतर असं का झालं, हा एक विषय येतो. त्यामुळे कुठेतरी माणूस दुखावला जातो. तर थोडं थांबा, माळपरडी आणायची घाई करू नका, गुरु करायचीही घाई करू नका, थोडी सेवा करा आईची. आईला सांगा, आई तू गुरु आणून दे आणि माळपरडीची माझ्याकडे काही कर्ज करून मी करणार नाही, तू सत्याची आहेस तर हां एक थोडा रक्कम तुम्ही कर्ज उसने घ्या की कुणाकडनं तरी भिशी घ्या, तुम्ही उसने घ्या, पण अगदी तुम्ही मग 50-60 हजार रुपये घेणार आणि मग ते फेडत बसणार आणि मग त्याचं दुःख करत बसणार, त्यापेक्षा थोडे पैसे साठवा आणि मग तिचा कार्यक्रम आनंदाने करा. तर असं आहे.
अच्छा.
जगदंब येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
जय येतो.